2013मध्ये सुरू झालेल्या ओयोनं मागच्या 10-11 वर्षात हॉटेल बुकिंगसाठी महत्त्वाचा प्लॅटफॉर्म म्हणून चांगलंच मार्केट खाल्लं. ओयोने मार्केट खाल्लं ते दोन कारणांनी. पहिलं म्हणजे ओयोने लहान हॉटेल्सना टार्गेट केलं आणि त्यांच्यासोबत संलग्न होत अगदी कमी किमतीत हॉटेल रूम द्यायला सुरुवात केली, ज्यामुळं लहान लहान शहरांमध्ये देखील स्वस्तात हॉटेल रूम मिळणं सोपं झालं. दुसरं कारण म्हणजे अनमॅरिड कपलना कुठल्याही अटींविना ओयो रूम्स देत होतं आणि हीच ओयोची खासियत ठरली. पण केवळ कपलसाठी नाही तर एकट्याने प्रवास करणाऱ्या लोकांसाठी देखील स्वस्तात अशी हॉटेल मिळत असल्यामुळं ओयो कंपनी अगदी कमी काळात अत्यंत लोकप्रिय ठरली. हॉटेल बुकिंग करू या जागी ओयो बुक करू असं लोक म्हणायला लागले. पण हळूहळू ओयोची हीच खासियत त्यांच्यासाठी अडचणीची ठरत गेली. अनेक वेळा ओयो वादाच्या भोवऱ्यातही अडकली. याच पार्श्वभूमीवर आता ओयोनं त्यांचे चेक इनचे नियम बदलले आहेत. हे बदल नेमके आहेत कोणते? ओयोला त्यांच्या धोरणात बदल करण्याची गरज का भासली? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी ओयोचा निर्णय काय आहे ते पाहूयात. ओयो कंपनीच्या इमेजच्या बाबतीत काळजी घेताना आणि लोकांच्या मनावर एक सुरक्षित हॉटेल म्हणून आपली प्रतिमा बिंबवण्याचा प्रयत्न करताना दिसतंय. यासाठी ओयोनं काही उपक्रमही राबवले. ओयोनं त्यांचे हॉटेल पार्टनर आणि पोलिसांचे एकत्र सेमिनार घेतले. त्यात सुरक्षित हॉटेल सेवा, अनैतिक कृती करणाऱ्या हॉटेल्सवर बंदी घालणं, अनधिकृतपणे ओयोच्या नावावर वापर करणाऱ्या हॉटेल्सवर कारवाई करणं यांसारखे मुद्दे या सेमिनारमध्ये होते. ओयोच्या नव्या नियमानुसार आता ओयो रूम्समध्ये अविवाहित कपल्सच्या एंट्रीवर बंदी घालण्यात आली आहे. इतकंच नाही तर ऑनलाईन बुकिंग असो किंवा ऑफलाईन बुकिंग, कपल्सना त्यांच्या नात्याचा पुरावा देणं बंधनकारक असणार आहे. उत्तर प्रदेशच्या मेरठपासून या बदलांची अंमलबजावणी सुरू होईल आणि वर्षभरात स्थानिक परिस्थिती बघून हे नियम सगळ्या ओयो रूमसाठी लावले जातील. माध्यमांमधील रिपोर्टनुसार ओयोने त्यांच्याशी संलग्न असलेल्या हॉटेल्सना त्यांच्या भागातील सामाजिक परिस्थितीचा अंदाज घेऊन त्यावरून अविवाहित कपल्सच्या बुकिंग घ्यायच्या की नाही याबद्दल निर्णय घ्या अशा सूचना दिल्याचं सांगितलं जात आहे. मात्र ओयोला हे नियम बदलण्याची गरज का भासली? तर ओयोचे उत्तर भारत विभागाचे प्रमुख पावस शर्मा यांनी सांगितल्यानुसार ओयोबाबत लोकांच्या मनात जो दृष्टिकोन तयार झाला आहे तो बदलण्यासाठी काही नवे नियम आणले जात आहे. आमची कंपनी फॅमिली, एकट्याने प्रवास करणारे विद्यार्थी, व्यावसायिक, धार्मिक यात्रांसाठी जाणारे लोक अशा सगळ्या प्रकारच्या लोकांसाठी त्यांच्या प्रवासात एक सुरक्षित राहण्याची जागा पुरवू शकते हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या नियमांमध्ये बदल केले जात असल्याचं त्यांनी सांगितलं. इतकंच नाही तर ओयोमध्ये लग्न न झालेल्या कपल्सना राहायला दिलं जातं हा मुद्दा कायमच वादाचा मुद्दा ठरलाय. पण हा वाद काही आजचा नाही.
ओयोमध्ये अनमॅरिड कपल्सना ज्या सहजतेने रूम्स मिळतात त्यावर अनेक समाजगट आणि त्या त्या भागातील लोकांनी प्रश्न उपस्थित केले होते. हॉटेल्समधून कपलचे व्हिडिओ लीक होणं, कपल्सच्या चेक इन बाबत कसलीही पडताळणी न करणं यामुळे बेकायदेशीर कारवाया वाढत असल्याचं बोललं गेलं. त्याबद्दल विशिष्ट समाज गटांनी आणि विशेषतः मेरठमधल्या रहिवाशांनी चिंता व्यक्त केली होती. देशातल्या इतर शहरांमधून देखील ओयो रूम्समध्ये अनमॅरिड कपलचा वाढता सुका थांबवावा याबद्दल याचिकाही करण्यात आल्या होत्या. लग्न न झालेल्या कपल्सना ओयो हॉटेलमध्ये प्रवेश देऊ नये अशी विनंतीही केली जात होती. ओयोच्या या धोरणाविरोधात उत्तर प्रदेशच्या मेरठ शहरात तर प्रदर्शनही झाली. त्यामुळे लोकांचा हाच ओयोबाबतचा दृष्टिकोन बदलण्यासाठी ओयोने नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलाय. खरं तर ओयो आज नुसत्या भारतातच नाही तर आशिया, युरोप, अमेरिकेसह 80 देशांमधल्या 800 शहरांमध्ये पसरलंय. 43,000हून जास्त हॉटेल्स आज ओयोच्या मार्फत ऑपरेट होतात. 2019 मधल्या एका अहवालानुसार जगभरातल्या 17,000 लोकांना ओयोने रोजगार उपलब्ध करून दिलाय. त्यातले 8,000 लोक हे आशियातले, विशेषतः भारतातले आहेत. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार मागच्या वर्षभरात ओयोसोबत संलग्न असणाऱ्या हॉटेलची संख्या 12,000हून 18,000पर्यंत गेली आहे. पण कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये 1.3% घसरण झाल्याचं बोललं जात आहे. 2023 मध्ये 5,463 करोड असणारा रेव्हेन्यू मागच्या वर्षात 5,388 करोड इतका होता. कमी झालेल्या या रेव्हेन्यूकडे बघता कंपनीकडून लोकांच्या मनातील ओयोबद्दलची इमेज सुधारण्यासाठी हे नियम बदलले जात असल्याचं बोललं जातंय. थायलंडने देखील अशा प्रकारे नियमांमध्ये आणि धोरणांमध्ये बदल करून हॉटेल व्यवसाय आणि पर्यटनात मोठी प्रगती केली होती. थायलंड आणि सेक्स टुरिझम हे जणू समीकरण बनलं होतं. थायलंड सरकारने लोकांना प्रशिक्षण दिलं, त्यातले प्रसिद्ध पदार्थ जगभरातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले, लोकांना त्यांच्या देशात येण्यासाठी वेगवेगळ्या ऑफर दिल्या आणि 2001 ते 2019 या दरम्यान थायलंडला येणाऱ्या पर्यटकांची संख्या 10 मिलियनवरून 39 मिलियनपर्यंत पोहोचली. कोरोनाच्या आधी सगळ्यात जास्त भेट दिल्या जाणाऱ्या देशांच्या यादीत थायलंड 8व्या क्रमांकावर होतं. अमेरिकेच्या बाबतीत देखील असंच काहीसं झालं होतं. काही वर्षांपूर्वी अमेरिकेत केवळ बर्गर आणि हॉटडॉग हेच पदार्थ खायला चांगले मिळतात असा एक दृष्टिकोन लोकांमध्ये तयार झाला होता. अर्थात याचा परिणाम पर्यटनावर होत होता. त्यामुळं अमेरिकेच्या व्हाईट हाऊसने 80 शेफ्सची एक टीम तयार केली. त्यांना दक्षिण अमेरिकेतल्या भागात जे स्थानिक पदार्थ लोकप्रिय आहेत ते बनवायला सांगितलं. तसंच या शेफ्सना जगभरातल्या देशात पाठवून त्यांना विविध पदार्थ शिकवण्याचं प्रशिक्षण दिलं गेलं. अमेरिकेत वेगवेगळी खाद्य प्रदर्शनं भरवली गेली, जेणेकरून देशात बर्गर आणि हॉटडॉगच्या व्यतिरिक्त इतर चांगले खाद्यपदार्थ मिळतात हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचेल. अर्थात या दोन देशांचं अनुकरण आज अनेक छोट्या मोठ्या कंपन्या करताना दिसत आहे. लोकांमध्ये असलेली इमेज बदलून स्वतःच्या कंपनीची मजबूत ब्रँडिंग करून होत असलेलं नुकसान टाळलं जातं. लोकांमध्ये चुकीचा दृष्टिकोन निर्माण होत असेल तर तो बदलला जातो. आता ओयोने घेतलेला निर्णय देखील याच गोष्टींचा विचार करून घेतला असल्याचं बोललं जातंय.
नियमांमध्ये बदल करून दूर असणारा ग्राहक ओयोकडे परत मिळवण्याचा कंपनीचा प्लॅन आहे. मात्र जसा ओयोचा हा नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय जाहीर झाला, त्यावर तरुण वर्गाकडून टीका व्हायला चालू झाली. अनमॅरिड कपल्सना चेक इन करण्यास बंदी घालण्याचा निर्णय घेऊन ओयोने स्वतःचीच कबर खोदली असे मीम्स सोशल मीडियावर व्हायरल झाले. तर काहींकडून ओयोच्या निर्णयावरून नाराजी व्यक्त करण्यात आली. तुम्हाला ओयोच्या या बदललेल्या नियमांबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.